शेंदुर्णी, जामनेर, जळगाव आणि महाराष्ट्रातल्या भीमसैनिकांना आव्हान आहे की हे प्रकरण अतिशय शांततेमध्ये हाताळण्यात आलेलं आहे. पोलिसांना आरोपी अटक करण्यात यश आलेलं आहे. जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना झाल्याचा प्रकार सकाळी उघड झाला होता. त्यानंतर समाज बांधवांनी मोठा आक्रोश केला. सोशल मीडियाच्या माध्यमातून हे प्रकरण राज्यव्यापी झालं आणि पोलिसांनी आधुनिकपणे चक्र फिरवले. CCTV कॅमेऱ्यामध्ये आरोपी कैद झाला असून त्यांनी त्याच्या खिशातून हातोडा काढून शिडीवरती चढून त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बोट तोडलेलं आहे. हा आरोपी आदिवासी कोळी समाजाचा आहे. हा समाजकंटक, याला तातडीने पोलिसांनी अटक केलेली आहे. समाज बांधवाच्या आणि पोलिसांच्या तत्परतेमुळे आरोपी काही तासात अटक करण्यात यश आलेलं आहे. आम्ही काही प्रश्न विचारतोय की या ठिकाणी नेहमीप्रमाणे सांगितलं जातंय की आरोपी वेडा आहे, मानसिक आजारी आहे, भोळसर आहे. असं न होता यामागे कोण मास्टरमाइंड आहे, कोळी समाजाचा असल्यामुळे त्याचा वापर करण्यात आला आहे का, या भागात ज्यांच्यावरती याआधी जातीवादी स्वरूपाचे गुन्हे आहेत त्यांचा याच्यात काही रोल आहे का, अशा पद्धतीची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची या ठिकाणी मागणी आहे. शेंदुर्णी, जामनेर, जळगाव आणि महाराष्ट्रातल्या भीमसैनिकांना आव्हान आहे की हे प्रकरण अतिशय शांततेमध्ये हाताळण्यात आलेलं आहे. पोलिसांना आरोपी अटक करण्यात यश आलेलं आहे. या पुढचा लढा आपण अतिशय सुनियोजितपणे शांततेत पार पाडाल अशी अपेक्षा सर्वांकडून बाळगतो. पोलिसांना एवढंच आवाहन करतोय की जे व्हिडिओ आता आम्ही बघितलेत त्याच्यात हा आरोपी भोळसर वाटत नाही. भोळा आरोपी खिशात हातोडा घेऊन येणार नाही आणि बोटच तोडून जाणार नाही. त्याच्यामुळे टोलवाटोलवी बंद करा आणि याचा मास्टरमाइंड कोण आहे त्याचा शोध लावा अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे.